महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाने सरकारला दिलेल्या शिफारसींवर 20 फेब्रुवारी रोजी विधिमंडळाच्या एक दिवसीय विशेष अधिवेशनात मराठा आरक्षणाचे विधेयक मंजूर करण्यात आले. आयोगाने सरकारला सादर केलेल्या तरतुदी सरकारने विचारात घेऊन स्वीकारल्या आहेत. या मसुद्यात कोणकोणत्या तरतुदी आहेत याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, मराठा आरक्षण विधेयकाच्या मसुद्यात चार महत्त्वाच्या तरतुदी करण्यात आल्या आहेत. त्यातील पहिली तरतूद आहे आरक्षण देण्यात यावं. शासनाच्या मते मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग आहे. भारतीय राज्यघटनेच्या कलम 342 क 3 नुसार असा वर्ग समावेश करण्यात यावा आणि संविधानाच्या अनुच्छेद 15(4), 15(5) आणि 16(4) अन्वये या वर्गासाठी आरक्षण देण्यात यावं. यातील दुसरी तरतूद आहे शिक्षण आणि नोकरीत 10% आरक्षण. शैक्षणिक संस्थेतील प्रवेशामधील आरक्षणात आणि लोकसेवा आयोगाची पदे यांच्यामधील आरक्षणात मराठा समाजाला 50% अधिक मर्यादित आरक्षण देण्यास प्राधिकार देणारी तसंच आयोगाने नमूद केलेली अपवादात्मक परिस्थिती आणि असाधारण स्थिती आहे असं शासनाचं म्हणणं आहे. त्यामुळे मराठा समाजाला लोकसेवांमध्ये 10% आरक्षण आणि शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशामध्ये 10% आरक्षण देणं इष्ट आहे. त्यातील तिसरी तरतूद आहे विशेष तरतुदीची आवश्यकता. सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाच्या विकासासाठी लोकसेवांमध्ये आणि भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 30च्या खंड 1 मध्ये समाविष्ट केलेल्या अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांव्यतिरिक्त इतर शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशाकरिता आरक्षण देण्यासाठी कायद्याद्वारे विशेष तरतूद करणे इष्ट आहे असं देखील सरकारनं म्हटलं आहे. व यातील चौथी तरतूद आहे नियुक्त्यांसाठी नव्या कायद्याची आवश्यकता. मराठा समाजाच्या विकासासाठी त्यांना राज्यातील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी जागांच्या आरक्षणाकरता आणि राज्याच्या नियंत्रणाखालील सेवा आणि पदे यांच्यातील नियुक्त्यांसाठी पदांच्या आरक्षणासाठी नवीन कायदा अधिनियम करणं इष्ट आहे असं महाराष्ट्र शासनास वाटतं असं देखील सरकारनं म्हटलं आहे. मित्रांनो, यावेळी मागासवर्ग आयोगानं आपलं निरीक्षण देखील नोंदवलं आहे. राज्य मागासवर्ग आयोगानं 16 फेब्रुवारी 2024 रोजी मराठा समाजाच्या सर्वेक्षणाचा अहवाल राज्य सरकारकडे सुपूर्द केला. त्यात मराठा समाजाला आरक्षण देण्याची शिफारस करताना मराठा समाजाच्या सर्वेक्षणात काय आढळलं हे सुद्धा सविस्तरपणे सांगितलं आहे. त्यानुसार माध्यमिक शिक्षण पूर्ण करण्याच्या आणि पदवी, पदव्युत्तर पदवी, व्यावसायिक पाठ्यक्रम साध्य करण्याच्या बाबतीत मराठा समाजाची शिक्षणाची पातळी कमी आहे. तसेच आर्थिक मागासलेपण हा शिक्षणातील सर्वात मोठा अडथळा आहे. अपुरे शिक्षण हे बऱ्याचदा गरिबीला किंवा गरिबी अपुऱ्या शिक्षणाला कारणीभूत ठरते.
दारिद्र्य रेषेखाली असलेली पिवळी शिधापत्रिका असलेले मराठा कुटुंबे 21.22% इतकी आहेत, तर दारिद्र्य रेषेखाली असलेली खुल्या प्रवर्गातील कुटुंबे 18.09% आहेत. मराठा कुटुंबांची टक्केवारी राज्याच्या सरासरीपेक्षा 17.4% अधिक असून ती असे दर्शवते की ते आर्थिकदृष्ट्या मागासलेले आहेत. शिवाय शाळा, शासकीय कार्यालये, जिल्हा परिषदा, विद्यापीठे इत्यादींसारख्या निमशासकीय विभागांमधील मराठ्यांच्या प्रतिनिधित्वाच्या संबंधातील तक्त्यांमधील सारांशावरून असे उघड होते की सार्वजनिक नोकऱ्यांच्या सर्व क्षेत्रामध्ये मराठा समाजाचे अपर्याप्त प्रतिनिधित्व आहे आणि म्हणून सेवांमध्ये पर्याप्त प्रमाणात आरक्षण देण्याच्या दृष्टीने विशेष संरक्षण मिळण्यास मराठा समाज पात्र आहे. तसेच मराठा समाजाचा उन्नत आणि प्रगत गटात मोडत नसलेला वर्ग 84% असून तो इंदिरा सहानी प्रकरणात निर्णय दिल्याप्रमाणे नोकऱ्यांमध्ये आणि शिक्षणामध्ये योग्य आरक्षण देण्याच्या दृष्टीने विशेष संरक्षण मिळण्यास पात्र आहे असं आढळून आलं आहे. या दुर्बल मराठा समाजाच्या आर्थिक स्थितीच्या आकडेवारीवरून असं दिसून येते की खुल्या प्रवर्गाच्या आणि उन्नत आणि प्रगत गटात मोडत नसलेल्या वर्गाच्या तुलनेतसुद्धा त्याची आर्थिक स्थिती खूपच निम्न आहे आणि म्हणून तो संरक्षण मिळण्यास पात्र आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्यांच्या आकडेवारीच्या टक्केवारीवरून असे दिसून येते की अशा आत्महत्या केलेल्या व्यक्तींपैकी 94% व्यक्ती मराठा समाजातील आहेत. शेतीतून मिळणारा परतावा कमी होणे, धारण जमिनीचे तुकडे होणे, शेतीशी संबंधित असलेली पारंपरिक प्रतिष्ठा गमावणे, युवकांच्या शैक्षणिक प्रशिक्षणाकडे लक्ष न देणे इत्यादी घटकांमधून मराठा समाजाची आर्थिक स्थिती ढासळत असल्याचे दिसून आले. तसेच निरक्षरता आणि उच्च शिक्षणाचा अभाव यांच्यामुळे शिक्षणाच्या उच्च संधींमध्ये समाजाची अल्प टक्केवारी आहे. मराठा समाजाला रोजगार, सेवा आणि शिक्षणाच्या संधी यांच्यामध्ये पुरेसं प्रतिनिधित्व मिळालेलं नाही. त्यामुळे एक वर्ग मुख्य प्रवाहाच्या बाहेर गेला आहे. सार्वजनिक नोकऱ्यांमध्ये आरक्षणाची वाजवी टक्केवारी देण्याची गरज आहे. त्यानुसार शैक्षणिक मागासलेपणा दूर करण्याच्या दृष्टीने संविधानात असलेल्या अधिकारांचा गैरवापर करून जागांची टक्केवारी नेमून देण्याची गरज आहे. राज्यातील त्यांच्या संख्याबळानुसार या समाजास पुरेसे प्रतिनिधित्व असल्यामुळे या समाजाला राजकीय क्षेत्रात आरक्षणाची गरज नाही. भारतातील अनेक राज्यांनी आरक्षणाची मर्यादा वाढवली आहे. विशिष्ट परिस्थितीत ही मर्यादा वाढू शकते. तसेच दुर्बल मराठा समाज हा इतका वंचित वर्ग आहे की त्याचे विद्यमान मागासवर्गीयांपेक्षा वेगळे वर्गीकरण आवश्यक आहे असं आयोगाला आढळून आलं आहे. मराठा समाज एकूण लोकसंख्येच्या 28% असल्याचं आयोगाला आढळून आलं आहे. सुमारे 52% आरक्षण असणाऱ्या मोठ्या संख्येतील जाती आणि गट आधीच राखीव प्रवर्गात आहेत.
त्यामुळे मराठा समाजाला इतर मागासवर्ग प्रवर्गात ठेवणं पूर्णपणे असामान्य ठरेल. या अहवालात आयोगानं असंही म्हटलंय की मराठा समाजाला आरक्षण देणं ही काळाची गरज आहे. त्यांच्या सामाजिक आणि शैक्षणिक उन्नतीसाठी त्याचा वापर केला जाऊ शकेल असं व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठीच नव्हे तर भावी पिढ्यांना सध्याच्या पातळीच्या खाली जाण्यापासून रोखण्यासाठी देखील आवश्यक आहे. तसेच मित्रांनो, मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याच्या कायद्याच्या प्रस्तावित मसुद्याला राज्य मंत्रिमंडळानं बैठकीत मंजुरी दिली आहे. शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये मराठा समाजाला आरक्षण देण्याची तरतूद आहे. राज्यातील मागासवर्ग आयोगानं दिलेल्या अहवालातील तरतुदी या मसुद्यात स्वीकारण्यात आल्या आहेत. तर मित्रांनो, मराठा आरक्षण विधेयकातील या तरतुदींबद्दल आपल्याला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजचे अपडेट मिळविण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.